विद्युत पोललगतच्या तारेत करंट उतरल्याने विद्युत झटक्यात शेतात चरणाऱ्या गायीचा जागीच मृत्यू झाला. घटनेचा पंचनामा आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास करण्यात आला. Pachora तालुक्यातील गोराडखेडा खुर्द येथील शेतकरी शब्बीर शहामद बागवान यांचे मोढाडे रोडवरील गोराडखेडा शेत शिवारातील शेतगट क्रमांक 48/2 या शेतात चरत असलेल्या गायीला शेतातील 232 किलोवॅट पोलच्या अर्थिंग पट्टीचा जोरदार करंट लागला. या विद्युत झटक्यात गायीचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती संबंधित यंत्रणाला देण्यात आली असून तलाठी मयुरी पाटील व सरकारी डॉक्टर यांनी घटनास्थळी पोहोचत पंचनामा केला आहे. विद्युत विभागाकडून कोणतीही पाहणी व नुकसान भरपाईसाठीची हालचाल अद्यापपर्यंत झाली नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. तर सुमारे 90,000 रुपयांचे नुकसान झाल्याचे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असून नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.